दरम्यान ट्रॅक्टर चालक मराठा आंदोलकांना नोटीस बजावणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आहे. नोटीस बजावल्या तरी मागे हटणार नाही असं जरांगेंनी स्पष्ट केलंय. तर खबरदारी म्हणून पोलिसांनी नोटीस बजावल्याचा खुलासा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांनी केलाय.
कशाला आम्हाला उघड डवचिता घेणं देणं आधीच काय गरज आहे का मग त्यांना नोटिसा द्यायची? जायचं ठरलं नाही, काय विषय नाही, कुठं आणखी चोवीस डिसेंबर लांब आहे. तर मी त्या नोटिसा देणाऱ्यांनाच सस्पेंड करायला पाहिजे पहिला अगोदर. तुम्ही कशाच्या आधारावर दिल्या? लोकांच्या घरी ट्रॅक्टर आहेत म्हणून द्यायला लागले का त्यांना? मग ट्रॅक्टर घ्यायचं नाही, इकून टाकावं का आता? का तो या दारात आणून लावा तिथं?
ट्रॅक्टरच्या बाबतीत तुम्ही जे म्हणतात की ट्रॅक्टरवाल्याने दिल्या गेल्या, आता तुम्हीच सोशल मीडियावरून एवढा मोठा मोर्चा सांगितलेला आहे की पोलिसांना थोडीफार काळजी घ्यावी लागेल. शेवटी ती मुंबई आहे, कोट्यवधी लोक त्या ठिकाणी राहत आहेत आणि म्हणून सगळ्यांच्या जीवाची काळजी आम्हाला आहे त्या ठिकाणी.